आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बारामती शहरातील एम I D C परिसरात बेफाम चालवलेल्या दोन स्टंट कारचा व्हायरल व्हिडिओने बारामतीकरांचा अक्षरशः थरकाप उडालाय. हा व्हिडिओ थेट वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्यापर्यंत पोहोचला. मग काय, या वाहनांचा वाहतूक पोलिसांच्या मार्फतीने शोध घेत अखेर या स्टंटबाजांना बारामती पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी, बारामती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यादव यांनी चुकीच्या पद्धतीने वाहन चालवणाऱ्यांची माहिती कळवावी असे आवाहन व्हॉट्सअॅप मेसेजद्वारे केले होते. त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला. बारामती एम I D C परिसरातील पेन्सिल चौक ते गदिमा चौक या रहदारीच्या रस्त्यावर दोन चारचाकी वाहनांनी स्टंटबाजी करून स्वतःच्या आणि इतरांच्या जीवितास धोका निर्माण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामध्ये एक टाटा पंच तर दुसरी पोलो गाडी असल्याचं दिसलं होतं. हा स्टंट जर चालकाच्या अंगलट आला असता तर यामध्ये अनेकांना जीवही गमवावा लागला असता. वाहतुकीच्या दृष्टीने बारामती शहर सुरक्षित करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी आतापर्यंत अनेक उपक्रम राबवून दंड आकारून, दोरीचे प्रयोग करून, प्रसंगी वाहन चालक आणि नागरिकांचे प्रबोधन करून उत्तम आणि प्रामाणिक काम केले आहे. मात्र या व्हिडिओने बारामतीकरांना धक्काच बसला. व्हायरल व्हिडिओत वाहनांचे नंबर अस्पष्ट दिसत असल्याने वाहतूक शाखेसाठी ही मोठे आव्हान होते. मात्र वाहतूक शाखेने या वाहनांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत अखेर त्या वाहनांचा शोध घेतला. त्यातील एक चारचाकी दौंड तालुक्यातील असल्याचं निष्पन्न झालं. हा गुन्हा पंचवीस जानेवारी रोजी घडला असल्याचं सिद्ध झालं. तर सत्तावीस रोजी टाटा पंच तसेच वोक्सवॅगन कंपनीच्या पोलो गाडीच्या वाहन चालकांवर बारामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर आव्हाड आणि तेजस कांबळे या स्टंटबाजी करणाऱ्यांच्या विरोधात बेदरकारपणे वाहन चालवणे हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, बारामती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैशाली पाटील, वाहतूक पोलीस जवान सुभाष काळे, सुधाकर जाधव, अजिंक्य कदम, योगेश कातवारे, तालुका पोलीस स्टेशनचे रावसाहेब गायकवाड, ओंकार सीताप आदींनी केली. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.